पद्मराजे विद्यालय शिरोळ इयत्ता 10वी बॅचचा गेट-टुगेदर सोहळा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा. पद्मराजे विद्यालय शिरोळ येथील इयत्ता 10वी ब वर्ग 2000 बॅचच्या मित्रमैत्रिणींचा बहुप्रतीक्षित गेट-टुगेदर सोहळा रविवारी दिनांक 18 मे 2025 रोजी जयसिंगपूर येथील रोटरी क्लब हॉलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. स्वागत, नोंदणी, परिचय, गुरुजनांचा सन्मान सोहळा, सामूहिक भोजन, करमणुकीचे खेळ अशा विविध सत्रांनी हा सोहळा पार पडलाय. सुमारे 25 वर्षानंतर एकमेकांशी भेट होत असल्याने सर्वांचाच आनंद गगनात मावेनासा झाला होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने आणि सरस्वती पूजनाने झाली आहे. त्यानंतर सर्व उपस्थितांनी आपली ओळख करून देत शालेय काळातील गोड आठवणींना उजाळा दिलाय. मित्रमैत्रिणींच्या किस्स्यांमुळे वातावरण हसतमुख आणि भावूक झाले. सदरच्या या बॅचमध्ये समाजाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे अनेक दिग्गज एकत्र येत आहेत. राजकारण, समाजकारण, शिक्षण, कृषी उद्योग, कला, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे या गटाचे सदस्य आहेत. त्यामुळे हा आठवणींचा कार्यक्रम न राहता अनुभवांची देवाणघेवाण देणारा प्रेरणादायी विधायक मंच बनला आहे. सदर कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रम, गायन, फोटो सेशन यांचा समावेश होता. काही माजी विद्यार्थी यशस्वी व्यावसायिक, अधिकारी, शिक्षक म्हणून कार्यरत असल्याने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. काही माजी शिक्षकांनाही यावेळी आमंत्रित करण्यात आले होते. त्यांचा सन्मान गुरुजनांच्या हस्ते करण्यात आलाय. स्नेहभोजनानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. पुढील वर्षी आणखी मोठ्या प्रमाणात गेट टुगेदर करण्याचा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केलाय.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.